एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षण निमित्त आज बीड मांजरसुंबा येथे जरांगे पाटील यांनी इशारा बैठक ठेवली होती, पण ही बैठक आता सभेच्या इशाऱ्यावर गेलेली आहे. मोठी सभा सारखं माहोल झालेला आहे. आपण जर बघू शकता की मांजरसुंबा घाटावर अनेक मराठा बांधव जरांगे पाटलांचं वाट बघत आहेत. ते येणार आहेत थोड्या वेळात. जेसीबीने त्यांच्या फुलांनी स्वागत होणार आहे. फुलांचा एक मोठा हात इकडे लावण्यात आलेला आहे. जेसीबी मार्फतच त्यांचे फुलांनी स्वागत करणार आहे. आणि चलो मुंबई असे चौका चौकात बॅनर लावलेले आहेत. हे जे बैठक होती हे मुंबईला कूच करण्याची आधीची बैठक होती, पण ही बैठक आता सभेचे रूप रूप घेत रूप धारण घेतलेले आहे. लाखो बांधव मराठा इकडं जमा झालेले आहे. थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील या ठिकाणी हजर होणार आहेत. आपण जाणून घेऊ नेमकं हे कुठून आलेले आहेत. आपण कुठून आलात? आपण
कुंभारी वडगावरून.
किती लोक आलेत गावातून?
गावातून पाच सहा बोलेरो गाड्या आल्यात, वापस पिकअप जसे भेटतील त्या हिशोबाने गाड्या.
तुम्ही कुठून आलात?
एकच
कुंभारी, एकाच गावात.
एकच गाव. कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
सांगा कुठून आला ते?
कुठून काय कुठून आलात तुम्ही?
तालुका केज. एकच चारणी तालुका
केस केस तालुक्यातून.
मागणी काय? मागणी काय?
मराठा आरक्षण, सरसकट मराठा आरक्षण.
सर, मुंबईला जाणार तुम्ही?
हा, शंभर टक्के, शंभर टक्के मुंबईला जाणार आहे.
काय गावात काय नियोजन करण्यात आले? गाड्या वगैरे
चावडी बैठक, गाड्या लावल्या आता.
किती गाड्या आहेत?
गाड्या आता आमच्या उमरी गावातून कमीत कमी म्हणता येईल कमीत कमी दहा पंधरा गाड्या असतात.
तुमचे जवळपास जे गाव आहेत तिथे पण मराठा समाज बाहेर पडणार आहे?
हा, शंभर टक्के. गावातून ह्यावेळेस सगळं सगळं नियोजन करून सगळं आता सध्या भाकरीचं असं नियोजन चालू आहे. म्हणजे सगळी रसदच घेऊन जायचं. जसं पानिपतला मराठे फक्त रसदमुळं खाण्यामुळं ही चालते, तसं आता तसं होणार नाही. सगळी रसद घेऊनच जाणार आहेत मराठे मुंबईला.
पण जायचंच
जायचं शंभर टक्के. आर पारची लढाई. जे मराठ्याला ही सह्याद्रीची सरकार नाही काय आजची गोष्ट नाहीये. सरकारनं रोडनं अडवलं तर आम्ही जंगलातून का होणार जाणार, पण जाणार, जाणार शंभर टक्के.
पण जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार.
घेऊनच येणार.
आपण काय म्हणता?
जिथे प्रसिद्धी तेथे कर माझे नक्की जुळती. आदरणीय मान मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि हा लढा आमचा कायमस्वरूपी राहणार. प्रत्येकाला इवलेशे रोप लावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला फुलवेशी त्याशी बारू कळी अशी आला. पण आम्ही मराठे मुंबईमध्ये घुसणार, कारण आमच्या शेतकऱ्यांचं काय न्याय, काय शेतकऱ्यांसाठी काय काय दिलं? आरक्षण दिलं पंचवीस टक्के विमा दिला, त्या विम्यामधले पंच्याहत्तर टक्क्याचा विमा देतो म्हणून युट्यूब वरती व्हायरल करता तुम्ही आणि युट्यूब वरच्या पैशाला एकही शेतकऱ्याला मिळालं का? मिळालं का रे?
नक्कीच आपण जर बघितलं तर मराठा बांधव यावेळेस मरा- मुंबईला कूच करणार आहेत आणि आरक्षण घेऊनच जाणार अशी हाक दिलेली आहे. आमिर हुसेन, NavaRashtra, Beed.
नेमकं इशारा सभा आहे, हे इशारा बैठक आहे, या बैठकीमधून काय इशारा देणार, तयारी कशी झाली?
तयारी जोरदार झाली आहे. बालाघाटावरले बीड जिल्ह्यातले सगळे मन मा बांधव इथं हजारोच्या संख्येने आलेत. ही बैठक असताना सुद्धा तुम्ही बघताय आजूबाजूला याला महासभेचं स्वरूप आलेलं आहे. अशा मोठ्या ताकदीनं लोक आलेत, सगळी तयारी झाली, दादाच्या भाषणाची अपेक्षा आहे, इथं सगळे उत्सुकतेने वाट बघतायत. आणि या माध्यमातून मनोजदादा या सरकारला इशारा देणार आहेत. सत्तावीस तारखेला मुंबईला जाण्याच्या पूर्वी मराठा समाजाने काय केलं पाहिजे, आत्तापर्यंत समाजाला काय मिळालं दोन वर्षातल्या आंदोलनात आणि आता काय मिळवायचं याच्या संदर्भात मनोजदादा आम सगळ्या समाज बांधवाची हितगुज करणार आहेत, चर्चा करणार आहेत. आणि या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातल्या ज्या आहेत त्यासुद्धा मोठ्या संख्येने आलेत, त्यांनासुद्धा दादा संबोधित करणार आहेत. त्यांना मुंबईला न नेता परिस्थितीनुसार पावसामुळं त्यांच्यावर इथली जबाबदारी काय आहे याबद्दलही दादा सांगणार आहेत. आणि मला वाटतं सरकारनं एवढंच लक्षात ठेवावं की मांजरसुंबाची बैठक ही महासभा ये तो झाकी है, मुंबई अभी बाकी है, या पद्धतीनं मराठे मुंबईला जाणार आहेत, आरक्षण घेणार आहेत आणि मनोजदादा आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून माघारी येणार नाहीत हा संकल्प करूनच लाखोच्या नाही तर करोडोच्या संख्येने मराठे मुंबईत दाखल होणार आहेत.
ओबीसी देखील प्रतिसंघर्ष यात्रा काढते.
ते हमेशाच आहे, काही रिचार्ज केलेले पुढारी आहेत जे कुठून कुठून रिचार्ज आलं की काही चार दोन डमकावळे उठतेत, मराठ्याच्या विरोधात येतात, त्यांना लगेच आमचे मुंबईचे आंदोलन सुरू झालं की लगेच त्यांची यात्रा सुरू झाली. मनोजदादा आंतरवलीत उपोषणा बसले की लगेच ते त्या वडीगुजरीत येऊन बसले. म्हणजे हे जे भूछत्रासारखे उगवतेत ना पावसाळ्यात भूछत्र जसे तसे हे आमचं आंदोलन सुरू झालं की उगवणारे भूछत्र येतं. त्याच्यामुळं मनोजदादांनी सांगितल्यामुळं मी त्यांच्यावर जास्त बोलणार नाही, कारण मनोजदादांनी सांगितलं आपला आरक्षणाचा लढाई उगाच कुणाचे नावं घेऊन मोठं करू नका, नाहीतर आम्ही जशास तसं उत्तर द्यायला खंबीर आहेत. ईट का जवाब पत्थर से देंगे हे ध्यानात ठेवा म्हणा.
अ, काय सांगाल, आक्रमक आहे तुम्ही आणि नेमकं मुंबईमध्ये गेल्यानंतर सरकारला काय इशारा?
कारण की गेल्या सत्तर वर्षापासून मराठा समाजाला प्रस्थापित राजकारण्यांनी फसवलंय. जे मराठा समाजाचं कुणबी प्रमाणपत्र होतं सत्तर वर्षापूर्वीचे पुरावे ते, परंतु सरकारने दडून ठेवले होते. मनोजदादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून ते पुरावे सापडलेत आणि त्या पुराव्याच्या आधारेच मराठा समाज मनोजदादा हे कुणबीमधून आरक्षण द्या म्हणतात. सरकारने आम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू नये. गेल्या वेळेस फसवलंय. मराठा समाज लाखोच्या संख्येने मुंबईला आला होता, परंतु त्यांच्या शब्दाचा मान राखला की आम्ही अध्यादेश काढू म्हणले. त्यावेळेस मनोजदादांनी ऐकलं, शब्द पाळला, वापस आला. दीड वर्ष झालं त्या अध्यादेशाची अंमलबजावणी केली नाही. यावेळेस आम्ही अध्यादेश हातात घेतल्याशिवाय तिथून येणार नाहीत. अंमलबजावणी अध्यादेश एकाच वेळेस घेतल्याशिवाय आम्ही निघ तिथून हलणार नाहीत. हा ठाम निश्चय करून अखंड महाराष्ट्रातील मराठा समाज हा मुंबईला निघणार आहे.